मस्त बघू शकता इकडे मस्त तयारी चालू आहे आपली. मस्त आपले झेंडे बनवायला घेतात, म्हणजे काठीमध्ये टाकायचं. तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा. हे यांचा चाव चाव जाम आहे, जाम म्हणजे जामच आहे, दाखवतो तुम्हाला. jay shreram, jay shreram. स्त्रीलिंग पुलिंग म्हणजे काय?
खिडकीची काच.
काय
खिडकीची स्क्रीन, खिडकीची स्क्रीन, काच.
खिडकीची स्क्रीन ना? हे तुझे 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 वर्गण आहे ना तुझे, म्हणजे पुस्तकामध्ये आहे ना तो शिकवायला, तर सांग आता तू. स्त्रीलिंग पुलिंग.
मला तर माहित नाही.
हा मग तू का बोलला तुझे आहे म्हणून?
अरे मला समजत नाही.
हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आता मी चाललो आहे हनुमान मंदिरामध्ये. तर तिकडे एक मीटिंग आहे, म्हणजे राम मंदिराबद्दल जी पालखी वगैरे काढायची आहे ना बावीस तारखेला गावामध्ये, सर्व काय असं दिवाळीचे, जशी दिवाळी येणार आहे आपल्या गावामध्ये पुन्हा एकदा, त्याच्याबद्दल मीटिंग आहे. बघू आता काय आयोजन करणार आहेत गावामधले, सर्वजण येणार आहेत सात सात साडेसातला, तर मी सुद्धा जाणार आहे. आणि आता थोडा वेळ आहे अजून, तरी पण मी सकाळपासून काय ब्लॉग शूट नाही केला. आता चालू आहे आदर्श खाली खेळतोय ना क्रिकेट, तेच तुम्हाला दाखवतो. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली की रतनबुवा पाटील स्मृती चषक जो मी काल बघायला गेलो होतो, अप्रतिम आयोजन होतं आणि खूप सारे स्टँड वगैरे होते, सर्व आपले क्रि भारतीय क्रिकेटरांच्या नावाने जे स्टँड होते, मला तर खूप आवडलं. आणि पार्किंगला स्पेससुद्धा खूप होता, खूप म्हणजे खूपच, एकदम अप्रतिम. चला आता आपण खाली जाऊन तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. चला तर पोचलोय खाली आणि मस्त बघा आदर्श वगैरे क्रिकेट मी सुद्धा खेळतो कधी कधी. आता हे सर्वजण खेळतायत, दोघं दोघं जण आहेत, दोन दोन टीम गेल्यात म्हणजे दोघं दोघं जण आहेत. हे दोघं, तो एक तो एक.
हाय गाईस, आम्ही क्रिकेट खेळतो गाईस.
आणि आता जा निघालोय म्हणजे हनुमान मंदिराच्या इथं. चला. आणि मंदिर सुद्धा आज धुवून घेतलं मस्तपैकी. मला मगाशी सांगितलं एकाने का मंदिर नको, मंदिर मस्त असं धुवून घेतलंय, म्हणजे आज मीटिंग पण होईल आणि उद्या सुद्धा मला तर वाटतं धुतील. परवा कसं आहे एकदम अशी पालखी वगैरे काढणार आहेत. आता मंदिराच्या इथं जाऊनच तुम्हाला दाखवतो मंदिर कसं साफ केलंय. चला तर प्रणोत वगैरे साफ करतात ते तुम्हाला दाखवतो. पण मी आलो आता पहिला हर्ष संच्या घरी, हरेश संच्या घरी. आणि आले भाई इथं मस्तपैकी. गेल्यावर तुम्हाला दाखवतो प्रणोत वगैरे खूप पोरं आहेत साफ करतात, मगासपासून साफ करत होतो. तिथे मस्त जाऊ आता मंदिराजवळ. हरेश इथं थोडा वेळ बसलो, जरा काम होतं तो केला. आता चाललोय मस्त मंदिराजवळ, तिथं जाऊन तुम्हाला भेटतो. बघा प्रणोतची तयारी काय चालू आहे. जगता बघ प्रणोत खूप काम करतोय. मी बोललो ना मगाशी का प्रणोत असणार म्हणून.
असं म्हणजे असं लागेल देवा
असं बघा असं मंदिर असा लाइटिंग वगैरे केलं मस्तपैकी. आणि मीटिंग किती वाजता?
बाईकचा झेंडा बिंडा आणला, दीडशे झेंडा आणला, दीडशे झेंडा आणला, दीडशे झेंडा आणला.
सातला ना? साडेसातला. Okay boss.
हे बघ, हे बघ, कंदील बघ, जय श्रीरामचा.
jay shree ram. कर कर साफ कर. आरती चालू झाली मस्त पैकी. बघा इथं सागर आले, इथं महेश, सगळी जण आल्यात आतमध्ये मंदिरामध्ये. चला हो आरती चालू करू. jay shree ram. मस्त बघू शकता इकडे मस्त तयारी चालू आहे आपली. मस्त आपले झेंडे बनवायला घेतात, म्हणजे काठीमध्ये टाकायचं. तुम्हाला दाखवतो पुढे, बघत राहा. मी यांचा चाव चाव जाम आहे, जाम म्हणजे जामच आहे, दाखवतो तुम्हाला. काहीच फायनली मस्त पताका वगैरे लावल्याचं काम चालू झालं, बघू शकताय बघा. पूर्ण पताका बांधणार आहेत आज आणि उद्या झेंडा लावणार आहोत आम्ही. कारण की झेंडा कोणी काढून नेल या उद्देशाने आम्ही झेंडा उद्या लावणार आहोत. आता लाला आमचा गोलू मस्त झेंडा बांधतोय आणि इकडं रितेशचा भाऊ, सगळी जण झेंडा तयारी तयारी चालू आहे बघा. हॅलो, आज पूर्ण झेंडा बांधून घेणार आहोत. तर यश सुद्धा आहे बघा.
बघू शकता प्रणोत वरती चढला एकटा बिचारा का पताका बांधायसाठी. बघ इकडे पण मुलं आहेत आणि प- प्रणोत बघा, प्रणोत ए प्रणोत जरा सांभाळून, शॉक वगैरे लागेल. आणि इकडे आविका सुद्धा आहे बघा.
हा.
हा, इथं पृथ्वीक आहे, दीदी सुद्धा आहे.
याला बुजगे.
पडशील पडशील, मस्ती नको करू.
अरे याला बुजगे. अरे पडशील. ए, या साईडला या साईडला ये ना.
हे कस कशाला मस्ती करतो, उतर. बघ बघ.
कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा, subscribe करा. Like share subscribe, like share subscribe करा करा.
हा त्याला
हिंदू मुलांना लवकर लवकर सपोर्ट करा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला पुढे जाऊ आपण.
काहीच निघालो मस्त जेवण करायला. अ, अजूनही पोरा पताका बांधतायत आणि खूप साऱ्या पताका बांधायच्या आहेत. आणि आज अ, पूर्ण पताका बांधण्यातच दिवस जाईल, म्हणजे रात जाईल आजची. खूप ठिकाणी बांधायचे आहेत. आणि उद्या झेंड्यांचा आणि मटणवाल्यांना उद्या नोटीस सुद्धा द्यायची आहे की परवा मटण वगैरे जे दुकानं बंद आहेत ना, बंद करून ठेवा, म्हणजे ह्यो पालखी निघेल मिरवणूक तेव्हा म्हणजे बंद दिसली पाहिजे. बघू कसं होतं ते, जमेल तसं करतो आम्ही. चला तर काहीच मस्त जेवण करून झालंय. अं, आता जाऊ पप्पू नानांच्या घरी चालायला, म्हणजे जायचं आहे. आणि तोपर्यंत जर ते त- काम करत असतील, भांडे वगैरे करत अस- घसत असतील ना, तर मग आपण मंदिराजवळ एक राऊंड सुद्धा मारून येऊ. मस्तपैकी बघू किती बांधलंय. तुम्ही आता मला एक तास झाला घरात येऊन, खूप सारी पोरं होती, झालं असेल काम कंप्लीट. पण उद्या झेंडे पण लावायचे आहेत, सर्व काही गोष्टी बाकी आहेत. डी जे वगैरे अरेंज करायचं असेल तर डी जे केला असेल पोरांनी, सांगितलेलं आहे मी, जा जातो तिथं आणि मग तुम्हाला तिथंच दाखवतो काय काय झालं ते. काही निघालो तिथं नानांच्या इथं, नानी मस्तपैकी जेवते अजून. अं, दुसऱ्या सर्वांचं झालंय, अजून पोरं आहेत बघू शकता सगळे. चालू आहे तयारी, म्हणजे पताका वगैरे बांधून झालेले आहेत. बघा पोरं आहेत अजून. आम्ही निघालो इथून, जेवण बिवण वगैरे सर्व काय थांब, जेवण वगैरे सर्व काही गोष्टी ठेवायचा प्लान चालले.
तो तिथं बंदर होता, तुला तिथले लोक.
सर्व म्हणजे जे गावातली आहेत ना त्यांनी ठरवले. बघू आता तोच डिस्कस चालू होता. आता जेवणाची म्हणजे लिस्ट बनवले, म्हणजे नऊ वाजता काहीतरी जेवण असेल परवाला आपल्या सोमवारच्या दिवशी. आता त्यांचं पूर्ण चालू आहे. आता आपण निघालोय चालायला. तर तसं उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दुसरं काही अजून भरपूर काही अपडेट असतील ते भेटतीलच तुम्हाला. हे बघा शेमडा, चला निघा. तर गाईज मस्तपैकी तयार झालो. आता मी यांना एक प्रश्न विचारतो, हे कोणाचे याला आहे? प्रथम ते आलाय ना प्रथम प्रथम त्यांच्या धड्यात आहे. स्त्रीलिंग पुलिंग म्हणजे काय?
हा, खिडकी काच.
काय
खिडकीची स्क्रीन, खिडकीची स्क्रीन काच.
खिडकीची स्क्रीन ना? हे तुझे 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 वर्ग नाही ना, तुझे म्हणजे पुस्तकामध्ये आहे ना तो शिकवायला, तर सांग आता तू. स्त्रीलिंग पुलिंग.
मला तर माहित नाही.
हा मग तू का बोलला तुझे आहे म्हणून?
अरे मला समजत नाही.
समजत नाही ना. मग तो आता मम्मी आली ना मग तुम्हाला सांगतो तुम्हाला. पण आता नानीला विचारणार स्त्रीलिंग पुलिंग म्हणजे काय, तर नानी सांगणार.
मला ना माहित.
नानी पण नानीला पण माहित नाही काय कशाला झालं जातं तुम्ही ना माहिती तर. हा ते चेतनाला माहिती आहे, चेतना सांगेल. चेतना सांग.
मला काही तुला माहित आहे ना, तू उद्या असं शिकू आम्हाला
यांना माहित नाही, मुद्दाम नाटक करतो. सांग सांगायचं नाही मला गोष्ट ही, मला हे सांगायचं
आपल्या आगरी भाषा बोल. चला ती
यांना सांगायचं ना म्हणा असा आमच्या आगरी भाषेत मला बघ ती बोलता आगरी भाषा बोल, मग आगरीच भाषा बोलतो. यांना मला सांगायचंच ना म्हणून ना चेतना, बरोबर का ना?
जरा तू आम्हाला शिकीत जा ग.
आता तिला माहिती आहे, ती शिकली शालेन, तरी मला सांगतं सांगायचं ना म्हणून. आगरी भाषा बोलल्यावर कसं माहिती ना, एकदम कडक काम असतं आगरी भाषेचा.
मग
थांब आपल्या डोकऱ्याबाई मागे राहिले त्यांना येऊन दे, एकटीच होती माग. चला तर गाईज मस्त चालून आलो. स्त्रीलिंग पुलिंगचा अजून नानीने आम्हाला काही सांगितलं नाही, मग नानी चालले पुढं. आणि ब पण सांग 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 सांग.
स्त्रीलिंग म्हणजे बाई.
तर नानी बोलली काहीतरी स्त्रीलिंग म्हणून, सांग सांग स्त्रीलिंग म्हणजे काय?
तू सांग ना, म्हणतात सांग स्त्रीलिंग म्हणजे.
म्हणजे की आपली अ, खिडकीची काच.
खिडकीची काय स्त्रीलिंग? स्त्रीलिंग म्हणजे
ओरता
नाही नाही, टीव्हीची स्क्रीन.
तू सांग ना.
स्त्रीलिंग म्हणजे टीव्हीची स्क्रीन. जर तुम्हाला माहित असेल कमेंट करून सांगा, मला माहिती आहे पण यांना पण समजेल, कमेंट करून सांगा. कमेंट वाचता नाही सगळी जण.
मला उघडं नको दाखवू.
नंतर ते परत एकदा विचार बघायला.
ना नानी बघली कशी मला धमकी देता, मला टाकू नको काय नको. व्हिडिओ चालू होती, तुला काय वाटलं बंद, असं काही समजू नको तू. <laughs> ती बघ रास मारीन, आमच्या आगरी भाषेमध्ये रास मारीन म्हणजे जाम मारीन. चला तर आपण चालू आता घरी. वाजलेत बघा किती, अकरा चोवीस झालेत. आणि बॉक्सर माझ्या गाडीवर बसले मस्त पैकी, बघू शकता. राजा माणूस आहे ना आमच्या शेवटी, राजाच येतो आमच्या घरचा आहे बघा. त्या टीव्ही पूर्ण एक बेडशीट आणली अख्खी कवर टाकायला गाडीवर, आणि त्याच्यावर बसले. बघा. बाई तो मोज करताय बोत. आता त्यांनी काढले याच्यातून, पहिला आतमध्ये टाकून घेतो. चला फटाफट स्वेटर लावू. आज सुहानीचा वरती झोपायला आल्या, चावी घेऊन यायला लागेल वरती. हा चावी घेऊन यायला लागेल. बघू किती वेळ लागतो अजून.
तर फायनली आपले लावून झालेले. आता कालो कालोख दिसत असेल तुम्हाला. चला लाईट पण बंद केली मस्तपैकी. आता आपण निघू डायरेक्ट घरामध्ये जायला. आणि सुहानीचा मस्ती करते दोघं टी व्हीवरनं. तिला बघायचा शॉर्ट्स व्हिडिओ आणि कार्तिक बोल बघताय मॅच, म्हणजे जी माझे ब्लॉग आहे ना मॅचचा, तो ब्लॉग बघतोय. चला डायरेक्ट आता आतमध्ये जाऊनच भेटतो. तर काहीच बघा सुहानी चादर गोदरी बिदरी घेऊन सगळा निघालाय. नुसती बोंबलत होती खाली जायचंय खाली जायचं, मस्त झोपायला आलेली. आता खाली जायचं. आता मला परत लाईट वगैरे लावून सेटल खोलायला लागेल. चला पटापट. तर मग पहिला लाईट लावतो ना ती पडत. ही बघा अशी बोंबलत होती. आदर्श पण गेला. ती कशी नाना जर लवकर गेलं ना बाहेर तर मग ती एकटीच राहील म्हणून ते आदर्शला सुद्धा पाठवला. दोघं पण जा, म्हणजे <laughs> दोघं एकमेकाचे भांडत होते. जाऊन दे आता, जाऊन दे, हे तर झालं ते झालं. चला आपण पण जाऊ. तर काहीच आलो घरामध्ये, मस्त दोघांची भांडणं वगैरे झाली. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर पण करा, सबस्क्राईब तर लगेच जाऊन करा. आणि चला आजचा ब्लॉग येथेच एंड करतो. Bye bye.